सेवा, सुशासन, गरीब कल्याणचा जो अजेंडा राबवला आहे,
हजारो लाखो कोटीची कामं केली आहेत.
लोकांना रोजगार पाहिजे, तो ती तो रोजगार भाजप देऊ शकतो.
सांगली कोथळीचा पूल केला आहे, विश्रामबागचा रेल्वेचा पूल केला आहे.
आमचे जे पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील यांनी विशेष करून सुशासनावर जास्त भर दिलेला आहे.
मध्ये यावेळी कोण कोणता पक्ष बाजी मारेल?
शंभर टक्के सांगलीमध्ये भाजपाचं सगळीकडे वारा आहे. सुधीर दादा दादा आणि खाडेभाऊनी बरीच कामे के केलेली आहेत, हजारो लाखो कोटीची कामं केली आहेत आणि युवा वर्गामध्ये ग- सुधीर दादा गा गाडगीळ लोकप्रिय आहेत. मी त्यांचं काम करतोय. मी स्व- स्वतः पोलिंग एजंट म्हणून दादांचं बरेच वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे श- सांगलीमध्ये शंभर टक्के भाजपा येणार आहे.
तुम्ही एक भाजपाचे कार्यकर्ता आहे म्हणून म्हणताय, पण सांगलीकरांनी का भाजपा निवडावं?
नाही नाही ओव्हरऑल सगळ्या आता बघा की सुधीर दादांनी आता आमच्या माझं गाव हरिपुरामध्ये आहे, कॉलनीमध्ये बऱ्याच ठिकाणी र- रस्त्याची कामं केली आहेत. सांगली कोथळीचा पूल केला आहे, विश्रामबागचा रेल्वेचा पूल केला आहे, सांगलीचा नवीन आरे आरेविन पूल पण सुधीर दादांच्या गाडगिळांच्या प्रयत्नातून झालेला आहे. गेल्या पंधरा दहा पंधरा वर्षात त्याने सुधीर दादा गाडगीळ यांनी पंचवीस चाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी स- शंभर टक्के सांगली मिरज कुपवाडमध्ये भाजपा सत्ता येणार.
दादा, तुम्हाला काय वाटतंय? हे एक भाजपाचे कार्यकर्ते आहेत म्हणून बोलतायत, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मी एक सामान्य नागरिक म्हणून पाहतो की देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींनी जे सेवा, सुशासन, गरीब कल्याणचा जो अजेंडा राबवला आहे तो या ठिकाणी आमचे जे पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील यांनी विशेष करून सुशासनावर जास्त भर दिलेला आहे. त्याच्यामधून सेवेचा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, त्यात त्यांचं गरीब कल्याण अजेंडा आहे. त्यामुळे मोदीजींचा जो अजेंडा आहे तो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे दोन्ही आमदार असतील अथवा स्थानिक सगळेच पदाधिकारी, नगरसेवक हे खूप प्रयत्नशील आहेत या गोष्टींसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांना सुरक्षा पाहिजे, ती सुरक्षा भाजप देऊ शकतं. लोकांना रोजगार पाहिजे, तो ती तो रोजगार भाजप देऊ शकतं. लोकांना सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, किती जरी नाही म्हणलं तरी लाडकी बहीण बहिणींचा आज जो महिला सन्मान दिलाय, तीन तलाक सारखा जो तलाकासारखा का, कायदा जो रद्द करण्यात आलेला आहे, ट्रिपल तलाक आपण ज्याला म्हणतो, तर अशा प्रकारचे जे कठोर निर्णय असतील काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, तर त्याच्यात सांगली येतच की. त्याच्यामुळे सांगलीकरांना जर स्वतःच्या म्हणजे प्रत्येक सांगलीकर स्वतःच्या भविष्याबद्दल सकारात्मकतेने विचार करतोय त्यावेळेस त्यांना मोदीजींचा अजेंडा, माननीय मुख्यमंत्र्यांजींचं जे विकसित महाराष्ट्र मिशन आहे ते इथं चंद्रकांत दादांनी विकसित सांगली म्हणून सुरू केलेलं आहे. आणि विकसित सांगलीसाठी विकसित प्रभाग हा अजेंडा नगरसेवक राबवतील. त्याच्यामुळे मोदीजींपासून ते अ, नगरसेवकांपर्यंत जर आपल्याला एक विकासात्मक अटल सेतू बांधायचा असेल सांगलीचा, तर भाजपाशिवाय पर्याय नाहीये. आणि अ, भाजपाच्या सगळे जे कार्यकर्ते आहेत ते आता त्यांची एक वज्रमूठ, एकीची वज्रमूठ घेऊन काम करतायत. त्यामुळे निश्चित भाजपाचा विजय इथं होईल, भाजपाचा महापौर इथं येईल आणि अ, सांगलीकरांचे युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, सर्वांच्या कल्याणाचा अजेंडा भाजप राबवतोय.
अ, सांगली जे आहे जे काय आहे ते अ, काँग्रेसचा बालेकिल्ला मानलं जायचं, पण ह्यावेळी सुधीर अ, गाडगे साहेबांनी आमदारकीला तो गड जिंकलेला आहे. ह्यावेळी पण महानगरपालिकेला तसंच होईल का?
शंभर टक्के होईल. सुधीर दादा असतील, खाडेभाऊ असतील किंवा आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा असतील, इतर सर्वच पदाधिकारी, या सर्वांचं जे मिशन आहे ते सर्वसामान्य नागरिकांना कल्याणकारी मिशन आहे. भा- काँग्रेसचा तुम्ही जे मुद्दा मांडलाय तर सगळ्यांना माहिती आहे की मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये किती भ्रष्टाचार झाला, जे पैसे खाऊ गल्ली जे आपण म्हणतोय, पैसे खाण्याची वृत्ती हे इथल्याच अ, मोठ्या नेत्यांनी लावलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्या पक्षाबद्दल अ, बोलण्यापेक्षा इथल्या नागरिकांच्या विकासाबद्दल बोलणं हे मला नागरिक म्हणून जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि सामान्य नागरिकांच्या कल्याणाचा विचार जो आहे तो मोदीजींनी केलेला आहे, तो देवेंद्रजी करतायत, तेच अ, भाजपाचे सर्व नगरसेवक करतील. आणि इथे जे नेतृत्व आहे ते माननीय पालकमंत्र्यांचं सक्षम नेतृत्व आहे. चंद्रकांत दादांनी तुम्ही कोथरूडमध्ये पहा, खूप वेगवेगळ्या प्रकारचे चांगले अ, समाज उपयोगी उपक्रम राबवलेत, त्यामुळे यावेळेस ते विजयी मतांनी निवडून आले. तसा अजेंडा घेऊन अ, चंद्रकांत दादा असतील, दोन्ही आमदार असतील, हे इथे विशेष करून सुशासन, गरीब कल्याण आणि सेवा उपक्रमाचा अजेंडा राबवत आहेत. आणि नागरिक सुज सुज्ञ आहेत, नागरिकांना सुरक्षा पाहिजे, नागरिकांना रोजगार पाहिजे, ते काँग्रेस नाही देऊ शकत, तो भाजपच देऊ शकतो.
तुम्ही म्हणताय पालकमंत्र्यांच्याकडून विकास कामं झालीत, पण विरोधकांकडून चंद्रकांत पाटील दादांच्यावरती वारंवार टीका केल्या जातात, पालकमंत्र्यांच्यावरती टीका केल्या जातात की अ, पालकमंत्री दिसत नाही, त्यांच्याकडून विकास कामं होत नाही, त्यावरती काय सांगा?
काय टीका केली? आता तुमचा कॅमेरा आहे, तुम्ही पहा पालकमंत्री किती दिसतात. पालकमंत्र्यांचं वय पहा, ते कंपल्सरी दोन दिवस सांगलीमध्ये असतात. जे विरोधकांना ते दिसत नाहीत त्यांनी चष्मे लावावेत, म्हणजे त्यांना दिसेल. त्यांनी नेत्रबिंदूचं ऑपरेशन करून घ्यावं, म्हणजे त्यांना पालकमंत्री दिसतील. कारण की आम्हाला माहिती आहे पालकमंत्री दर आठवड्याला त्यांच्याकडे कोल्हापूर आहे, त्यांच्याकडे पुणे आहे, त्यांच्याकडे कॅबिनेट मिनिस्टर असताना देखील आजपर्यंत ज्याही पालकमंत्र्यांनी काम नाही केलं ते त्यांनी केलंय. जवळपास वीस हजार पेक्षा जास्त नागरिकांना शासकीय योजना पोहोचवण्याचं काम आता पालकमंत्र्यांनी केलंय. म्हणजे त्यांच्यापर्यंत अवेअरनेस, वीस हजार योजनांचा अवेअरनेस केलंय. आता एक दोन महिन्यामध्ये जवळपास हजारो लोकांचे आरोग्य तपासणी केले. ग्रामीण भागात काम त्यांचं चालू आहे. हे ठीक आहे, आता आचारसंहितेमुळे मर्यादा असतात, परंतु आजपर्यंत कुठल्याही पालकमंत्र्यांनी जे काम नाही केले ते चंद्रकांत दादांनी केलेलं आहे. त्यामुळे जे विरोधक दादांना दिसत नाहीत असं म्हणत असतील त्यांनी नेत्रबिंदूचं ऑपरेशन करून घ्यावं आणि शोधावं दादांना, दिसतील त्यांना दादा.
अ, तुम्हाला काय वाटतंय, पालकमंत्र्यांच्याकडून विकास कामे झालेत काय?
नाही, शंभर टक्के पालक पालकमंत्र्याकडून शंभर टक्के बरेच विकास कामं झालेले आहेत, फक्त ती विरोधकांना दिसत नाहीत, हा हा विषय.
अ, ह्यावेळी सांगलीकर गट तट की विकास कामं काय निवडतील?
नाही, विकास कामं निवडते शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं, सांगलीकर विकास कामं निवडतील की गटतट?
सांगलीकर खूप सुज्ञ आहेत. सांगलीकर स्वतःचं कल्याण सांगलीकरांना कळतं. गेल्या पंच्याहत्तर वर्षात जे कुठल्याही प्रकारचं विकासाची कामं इतर पक्ष करू शकले नाहीत ते भाजप करू शकतं, हा विश्वास सांगलीकरांना असल्यामुळे सांगलीकर हे विकासात्मक दृष्टिकोनातून भाजपाच्या पाठीशी राहतील आणि भरघोस मतांनी नगरसेवक पण निवडून येतील. महापौर भाजपाचा शंभर टक्के होईल.
धन्यवाद. काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सांगलीमध्ये कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजेत आणि कोणकोणती विकास कामं अजून अ, झाली नाहीयेत. आता काय सांगा?
सांगलीला औद्योगिकदृष्ट्या एक चांगलं शहर बनवायला पाहिजे माझ्या मतानं, जेणेकरून तरुण वर्गाला रोजगाराची संधी उपलब्ध होईल. त्यासाठी एक दोन तीन मोठे प्रकल्प, औद्योगिक प्रकल्प या परिसरात व्हायला पाहिजेत. त्याचबरोबर विमानतळाचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, जेणेकरून येथील शेतकरी लोकांच्या शेतकरी बांधवांच्या मालाला डायरेक्ट मुंबई किंवा परदेशातली बाजारपेठ उपलब्ध होऊ शकेल. त्यासाठी विमानतळ होणं महत्त्वाचं आहे. आणि जे काय पाणी पुरवठ्याचे एक बराच वाद आहे तो की वारणा उद्भव आणि कृष्णा उद्भव, कुठला तरी वारणा उद्भव किंवा काहीतरी एक निर्णय होऊन लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची एक चांगली सोय व्हायला पाहिजे सांगलीची, असं मला वाटतंय. त्याबरोबर जे बरेच वर्ष शहरी नाल्याचा प्रश्न सा सारखा दर निवडणुकीला येतो, त्याचा एकदा कायम काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे.
तुम्ही हे एक महत्वाचे मुद्दे मांडलेत, तर हे हे जे सगळे प्रश्न आहेत हे कोणता पक्ष किंवा कोणता गट हे विकास कामं करू शकतो असं मला वाटतं?
सध्या देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे सरकार आहे. भारतीय जनता पार्टी त्यातला मुख्य पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीच या सगळ्या प्रश्नाला मार्ग प्रश्न मार्गी लावू शकते याबद्दल मला विश्वास आहे.
का बरं भारतीय जनता पार्टीच का?
सध्या देशात आणि राज्यात सगळीकडे सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत आणि एक विकासाची दूरदृष्टी असणारं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे या सरकारचं नेतृत्व करत आहेत. असंख्य विकास कामं गेल्या पाच सात वर्षात फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गाला लागलेली आहेत. त्याचबरोबर या महापालिकेतील जे काही समस्या असतील त्यावरही ते फडणवीस साहेब नक्कीच तोडगा काढून हे प्रश्न मार्गी लावतील याबद्दल मला खात्री वाटते.
धन्यवाद.